Sahyadri News Network मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शक हो, पाचव्या फेरी अखेरचे निकाल माझ्या हाती सध्या यायला लागलेले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाचा जो काही निकाल आहे, जी काही मतमोजणी आहे, ती मतमोजणी सोलापुरात रामवाडीच्या गोदाममध्ये इथं चालू आहे. खरं तर पाचव्या फेरी अखेर मोहिते पाटील यांनी 19,052 मतांची या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे. आपण लाईव्ह जी काही मतमोजणी आहे ती मतमोजणी आपण सह्याद्री न्यूज नेटवर्कवर बघू शकताय. 19,052 मतांची आघाडी ही मोहिते पाटलांनी घेतलेली आहे. मानमधून अजूनही निंबाळकर हे आघाडीवर आहेत असं समजतंय. मात्र एकूण जर सगळी मतांची आकडेवारी पाहता मोहिते पाटील हे 19,052 मतांनी आघाडीवर आहेत. अजूनही पुढच्या फेरीचे निकाल आपल्या हाती येणार आहेत. तर हे लीड मोहिते पाटलांचं असंच राहते का या ठिकाणी निंबाळकर त्या लीड ते घेण्यात यशस्वी ठरतील, निंबाळकरांना ते लीड मिळू शकतं का, काही होऊ शकतं. नेमकं पुढच्या फेरीत काय होईल हे आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की आपल्याला सांगू.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.